महायुती असेल भाजप शिवसेना असेल उद्धव शिवसेना असेल मनसे असेल असे अनेक पक्ष आहेत त्यासोबत आपण जर पाहिलं तर मागची लोकसभा असेल विधानसभा यामध्ये जिजाऊ सगळ्या संघटनेने जिजाऊ विकास पार्टी पक्ष यातून देखील हे अिलेश सावंतांनी निवडणूक लढवली अशा अनेक संघटना आहेत सामाजिक संस्था आहेत हे सगळं असताना तुमचं हे जे आता महिला सेना आहे याला देखील यांचं कडवं आव्हान असणार आहे कशा पद्धतीने आपण पुढची वाटचाल असू शकते वाटचाल प्रगतीपथावर असेल आणि जे इतर पक्ष आहे त्या पक्षाचे आम्ही संस्थापक अध्यक्ष जे आहेत ते निर्णय देतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर हो। उद्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आपण तिथे उपस्थित आहेत महिलांचा कार्यक्रम आहे महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा मान्यवर म्हणून आपण कुठल्या महिला पदाधिकारीनं बोलवलं आहे का उद्याच्या कार्यक्रमासाठी महिला माई, पदाधिकारी डॉक्टर राखी केळसकर एक काय राखी केळसकर आहे दुसऱ्या तालुक्यातल्या वृषाली महिला वृषाली मंच अध्यक्ष आहेत त्यांना पाचारण केलेलं आहे आणखी विविध वालम आहे मुंबईच्या मुंबईच्या आहेत त्या आणखी तुमचं त्याच्यावर करंडाई आहे अशा प्रगती ज्यांनी ज्या महिलांनी चांगलं काम केलेलं आहे त्या महिलांचा देखील तिथे सन्मान होणार आहे आपण आतापर्यंत राजकीय कामकाज पाहिले की संघटनेतून काम केलेले आहे ओबीसी महासंघातून काम केलेलं आहे पहिल्यांदाच एक संघटना पक्षातून तुम्हाला तालुक्याची जबाबदारी मिळते काय वाटतं तुम्हाला निश्चित कामगिरी चांगली होईल आमची कारण प्रशासन सेवेत आम्ही काम केलेलं नाही त्यामुळं हे काही अवघड आहे असं मला म्हणता येणार नाही कारण तळागाळातल्या माणसांना पुढे आणणं किंवा एखादा सक्षम महिला सक्षमिकरण करणार कारण त्याच्यामध्ये महिलांना उद्योग तरुणांना नोकरीच्या संधी नाहीत म्हणून आपण त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देतो शामराव पैकी आर्थिक विकास महामंडळ आणि कर्मचाऱ्यांचे काही हे असतील रिक्तपदं असतील विविध शासनाच्या खात्यामध्ये रिक्तपदे ते सुद्धा आम्ही मार्गी लावण्याचं का काम करणार आहोत शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील म्हणजे भात बियाण्याचा असेल भात खरेदीचा असेल कारण की शेतकऱ्यांच्यावर काही अन्याय झाले असेल तर बाबतीत आम्ही निश्चितच आवाज उठवू किंवा मुख्यमंत्री वरिष्ठ पातळीवरती हे प्रश्न नेणार आहोत बादशा जाण्याचा देखील पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे पाणी टंचाईचा प्रश्न आहे हे प्रश्न घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याकडे समोर या बऱ्याच या संघटनाकडून बसणार आहोत येत्या काही दिवसात निवडणुका येऊन जिल्हा आहे विधानसभेच्या नंतरच्या आपण शहा सुरुवात करतोय निवडणुका लढवण्यासंदर्भात काही मोठी भूमिका असते तो निर्णय पक्षाध्यक्ष साहेब यांचा राहील ते सांगितल्याप्रमाणे पुढची दिशा निश्चित किती आतापर्यंत आपलं शाहू मध्ये तुमची सदस्य नोंदणी झाली की उद्यापासून तुमचं पुढचं नियोजन कसं असणार आता हे उद्यापासून आमची सदस्य नोंदणी अभियान सुरू होणार काय उद्या पक्षप्रवेश वगैरे आहेत का काय आता अनेक पक्षांमध्ये पक्षप्रवेश होत आहे आपल्या घेण्यामध्ये सुरू होणार पक्ष उद्या समजायचे उद्या प्रवेश करतील सर्वांना एक आवाहन करतो तालुक्यातील सर्व नागरिकांना महिलांनाही तर त्यांना विनंती करतो की तुम्ही मी बऱ्याच सेनेमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा आणि आमच्या कार्याला हातभार लावून आपण शहापूरच्या जनतेला न्याय देण्यासाठी उद्याचा जो कार्यक्रम होतो कसा असेल त्यासाठी काय लोकांना आवाहन करा कसं आव्हान कर जेणेकरून आमच्या कार्यालयाला उपस्थित लावावी अशी तुम्हाला मी मी नव्हे विनंती करतो का उद्या आमदार बळीबाज सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे व महिला भगिनी नाही हलदी कुंपाच्या कार्यक्रमाला यावं असे मी आपल्या माध्यमातून रमणचा कार्यक्रम कधी आणि हल्दी कुंपाचा काय कार्यक्रम सोबत असतो हळदीपूर्वक पोकाचा कार्यक्रम म्हणजे तीन वाजेपासूनच ना आवडतात तीन वाजेपासून सर्वधर कार्यक्रमाचा सेट हॉल शहापूर येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे तरी आपण सर्व बंध भगिनींनी विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्याला कळकळीची विनंती आहे